जण आठवड्यातील एखादा दिवस तरी उपवास करत असतात. त्या एका दिवसाचे ते बेनिफिट्स अनेक पद्धतीने ते घेत असतात. अगदी तसंच आपण Financial Fasting करायचं आहे. Financial Fasting करत असताना काय करायचं आहे, तर त्या दिवशी शक्यतो खर्च टाळायचा. अर्थात कॉमन सेन्सचा भाग आहेच, पण शक्यतो खर्च टाळायचा, जेणेकरून आपल्याला हे लक्षात येईल की आपले स्पेंडिंग पॅटर्न्स कसे आहेत, आपले नीड्सवरती खर्च करतोय की वॉन्ट्सवरती खर्च करतोय, किंवा एकतर आपलं आपल्या खिशावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. इतरांचं लक्ष आपल्या खिशावरती असतंच असतं, तर त्या Financial Fastingमुळं आपण आपल्या खिशावरती लक्ष ठेवायची ती एक सबकॉन्शियसली सवय आपण डेव्हलप करत जाऊ. या सवयीमुळं आपल्याला हे पण लक्षात येईल की खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यात पैसा हा प्रॉब्लेम नाही आहे, तर पैशाला आपण कशा पद्धतीनं हाताळतो तो प्रॉब्लेम आहे. हाच Financial Fasting discipline आपल्याला सेव्हिंगमध्ये वाढवणार आहे, आपल्याला इन्व्हेस्टमेंट पॅटर्नमध्ये आपल्याला वाढ दिसून येणार आहे आणि म्हणूनच फायनान्शियल फास्टिंगचे असे अनेक बेनिफिट्स तुम्हाला भेटत राहतील. सो I hope तुम्ही Financial Fasting सुरुवात कराल आठवड्यातील एखादा दिवस तरी. तुम्ही हे फास्टिंग सुरू केलं की नाही याबाबतच्या कमेंट्स पाहायला मला आवडतं.